सियावर रामचंद्र की जय. लंकेचं अद्भुत सुंदर चंद्राच्या प्रकाशात न्हावून निघणारं रूप बघून हनुमानही क्षणभर विस्मयचकित झालेले आहेत. कुबेरांनी रचलेली, कुबेरांचं एक काळ निवासस्थान असलेली आणि विश्वकर्म्यांनी मन लावून जिची उभारणी केली आहे त्या लंकेत प्रवेश कसा करायचा हाच प्रश्न हनुमानाच्या समोर आहे. त्याने विचार केलाय, या रात्रीच्या आत्ताच्या वेळी जाण्यापेक्षा अजून थोडी रात्र होऊ द्यावी. काय, रात्र झाली की माणसं झोपी जातात आणि झोपी गेलेल्या माणसांच्याकडून फारशा हालचालींची जाणीव होत नाही. त्यामुळं सगळ्या राक्षसांना निवांत झोपू द्यावं आणि ते झोपले की लंकेत प्रवेश करावा. बरं, लंकेत प्रवेश करताना सुद्धा आपल्या मूळ रूपात प्रवेश करू नये, कारण हनुमान असे अवाढव्य शरीराचे मूळ रूपात असले तरीही छोटे नाही आहेत ना. म्हणजे उंचा पुरा धिप्पाड देह याला घेऊन लंकेत प्रवेश करता येणं अवघड आहे, कारण हालचाल कुणी ना कुणीतरी टिपली असती. या सुंदर भव्य लंकेत 7-7, 8-8 मजली घरं आहेत आणि अशा घरातून आपला 7-8 फुटाचा देह घेऊन जात जर फिरू लागलो तर पावलांचे आवाज, आपल्या देहाची होणाऱ्या वस्त्रांची सळसळ या सगळ्या गोष्टींची जाणीव होऊ लागेल. आणि कुठूनही बघितलं तर आपण सहजपणे लोकांच्या दृष्टिक्षेपात येऊ. मी 7-8 मजली घरं Ramayan आतलं वर्णन सांगतोय, माझ्या मनातलं नाही. सुंदरकांडामध्येच तिथल्या मजल्यांचा उल्लेख आहे. विचार करा, 7-7, 8-8 मजल्यांची बांधकामं लंकेत झालेली होती आणि तो विचार करतोय की एवढ्या उंचावरून जर कुणी बघितलं तर आपलं लंकेतलं वावरणं सहज करणं शक्य आहे. मग काय करायचं? मग छोटं होऊ. छोटं होऊ का? उंच प्रासाद असली, माणसांची उंची वाढली की रस्त्यावरच्या छोट्या छोट्या गोष्टी दिसत नाहीत, बघत नाही माणूस. तुम्ही बघा, पायात काय आलंय लवकर कळत नाही, समोर काय लवकर कळतं. हनुमानाची कल्पना अचाट आहे हा, म्हणून तर विद्यावान म्हटलंय, विद्वान नाही. विद्वान तर रावण होता, विद्यावान हनुमान होते. त्याने विचार केलाय, आपण सूक्ष्म रूप धारण केलं तर अवाढव्य अशा अकराळ विक्राळ राक्षसांच्या नजरेत आपण येणार नाही, कारण उंचीवरून ते वरच बघत राहतील. आपण आपलं लपत छपत लपत छपत सूक्ष्म रूप, एखाद्या मांजरासारखं, एखाद्या छोट्याशा प्राण्यासारखं सूक्ष्म रूप धारण करावं आणि लंकेत प्रवेश करावा. हनुमान रात्र होण्याची वाट बघतायत. रात्र होण्याची. थोडा वेळ गेलाय आणि मध्यरात्रीकडं काळ जाऊ लागलाय तेव्हा हनुमानाने सूक्ष्म रूप धारण केलंय, अगदी छोटं रूप धारण केलंय आणि त्या छोट्याशा रूपाला घेऊन ते पुढे पुढे निघालेत. हनुमानाने सूक्ष्म रूप धारण केलं असलं तरीही हनुमान एकाच्या नजरेतून सुटलेले नाही आहेत. आणि तो एक म्हणजे कोणी पुरुष नाही, तर त्या लंका नगरीची अधिष्ठात्री देवता लंकाच आहे, जी लंका त्या नगरीचं रक्षण करते आहे, म्हणूनच तिला त्या अधिष्ठात्री देवतेलाही नाव लंका मिळालंय. त्या लंकेच्या नजरेतून हनुमान सुटत नाही. ती लंका समोर येते, अचानक हनुमानाच्या समोर उभी टाकते आणि म्हणते, हे छोट्याशा कपी माकडा सोप, तू माझ्या परवानगीशिवाय लंकेत कसा जाऊ शकतोस, या नगरीत कसा प्रवेश करू शकतोस? हनुमानही तेवढेच शक्तिशाली आहे. ते म्हणतात, तू कुणीही आहेस, मला तुझ्या परवानगीची गरज नाही, मी आज जाणार आहे, मी माकड आहे, मी आपला कुठेही जाऊ शकतो, मी वानर आहे आणि वानराला परवानगीची गरज नसते, उड्या मारत जातं ते. ते म्हणते, तू साधा सुधा वानर नाहीयेस, गुपचूप तुझ्या देहातून प्राण निघून जाण्याच्या आधी तुझी खरी माहिती दे, नाही तर तुला आत्ताच मी इथे चिरडून टाकीन. हनुमान कमी नाहीत. ते म्हणतात, बाई मी काय सांगतोय, मी आज जातो, मला लंका पाहण्याची तीव्र इच्छा आहे. हनुमानांनी लगेच संघर्ष केलेला नाही. म्हणजे लंका जरी ती अधिष्ठात्री देवता जरी हनुमानाच्या सोबत युद्ध करायला मारून टाकायचा विचार करत असेल तरीही तिने अजिबात म्हणजे कधीच असा विचार केला नाही हनुमानाने की हिला आपण उलट बोलू. ते सामोपचारानेच बोलतायत, काही नाही देवी, मी आज जातो, बघून येतो, मला काय फक्त आज जायचंय, बघायचंय. पण त्या अधिष्ठात्रीला काहीतरी गडबड आहे असं वाटायला लागलं. ते म्हणाले, अरे असा तुला सोडणार नाही, तुला काय वाटलं तू माझ्या परवानगीशिवाय आज जाऊ शकशील? तू आज जाण्याचा प्रयत्न तरी कर, तुझा जीव गेल्याशिवाय राहणार नाही. आणि आज जाण्याचा आणि परत येण्याचा विचार काय करतोयस तू? परत येण्याचा विचार कसलाय? तू नुसता जाण्याचा प्रयत्न कर, तुला संपवून टाकेन. अकराळ विक्राळ ती देवता, जीभ अशी लांब लचक, दात बाहेर आलेली, कुणालाही भय वाटावं अशी स्थिती. ही लंका काही हनुमानाचं ऐकायला तयार नाहीये. आता हनुमानाने विचार केलाय, जाऊ दे, असं ऐकत नसेल तर आपण जरा तिच्यासारखंच अकराळ विक्राळ रूप धारण करून बघूया. ऐकली तर ऐकली. आणि तेही अकराळ विक्राळ रूप धारण करून उभे राहतात, अगदी पर्वतासारखे त्या लंकेच्या समोर उभे आहेत. ती म्हणते, असल्या मायावी विद्येने कळत नाही हो माणसाला, आपल्या समोर कोण उभा आहे आणि आपला सामना कोणाशी होणार आहे ते कळत नसतं. आपण नाही का, मी बुक्कीत मारीन, एका बुक्कीत पाणी पाजेन, आपण भांडतोच की, आणि आपल्याला भांडताना कुठे समोरच्या शक्तीची जाणीव असते.
समोरच्यानी एक जोरात ठेवून दिली की कळतं की नाही आपण उगाचच. ते चित्रपट आहे ना तो कोणता सलमान खानचा, भावनाओं में बहके ज्यादा तो बात नहीं कर रहे गेंदा भैया, आणि एक बसते आणि थाडकन तिथंच पडतो. तसं काहीशी अवस्था आमच्या शक्तीवर निष्कारण विश्वास असणाऱ्यांची होत असते. असंच असतं की आपल्या शक्तीवर विना अनाठाई विश्वास असला की गडबड होते. तशी त्या लंकेलाही आपल्या शक्तीवर अनाठाई विश्वास आहे. ती म्हणते, हे बघ, तुझ्याशी मला युद्ध करण्याची पण गरज पडणार नाहीये, अजिबात गरज पडणार नाहीये. मी एक असं मारीन ना की तू जाशील. ते व्हायरल व्हिडिओ होता बघा दिवाळीमधला, तो म्हणायचा, ए शंकरपाळ्या अबन राय बाप्पू, एकच मारीन ना की मग पाणीच पिंदी पिशील. ते तसं ती सांगतेय, नीट राहा, मी तुला एकच मारीन. हनुमान म्हणतोय, अगं बाई बोलायचं कशा करता, बोलायचं कशा करता, कृती करावी. आणि मग ती लंका सर्व शक्तींनी एक असा जोरदार प्रहार हनुमानावर करते आणि तिला वाटतं की आपल्या प्रहाराने हनुमान जागेवर पडतील. हनुमान आहे, रुद्राचा अंश आहे, पवनपुत्र आहेत. अरे ज्या रुद्राच्या कृपेने ती लंका नगरी राहिलेली आहे ना, वसलेली आहे ना, अजेय झाली आहे ना, तिच्या अंशाला, त्या रुद्राच्या अंशाला ही लंका मारायला निघाली आहे. जागचं हलत नाहीत हनुमान, जागचं काहीही होत नाही. आणि मग आता बारी असते हनुमानाची. बघा हो, चांगल्या माणसांवर किती बंधनं असतात. हनुमान विचार करतायत, राक्षसी असली म्हणून काय झालं, स्त्री आहे, तिला आपण सर्व शक्तींनी प्रहार केला तर बिचारी सहन करू शकेल का? एवढी शक्ती नको वापरायला, बघूया हलकासा मार देऊन बघूया, चापट एखादी, आणि त्या माराने सुधारली तर ठीक आहे, नाही सुधारली तर अवघड आहे, पुन्हा बघू काहीतरी. हनुमानाच्या मनामध्ये ती स्त्री असल्याची भावना वारंवार येते आणि हनुमान तिच्या स्त्रीत्वाचा विचार करून, आदर करून, ताकद न लावता सहजपणे एकच मारतात, एकच. आणि ती लंका जी शक्तीच्या आपल्या गोष्टी मिरवत असते ना, ती अशा झिंझिण्या मुंग्याहून खाली पडते, धाडकन खाली कोसळते, हतबल झालेली असते.
ती बघते, तिच्यातला सगळा अहंकार गळून गेलेला असतो, शक्तीबद्दलचा विश्वास गळून गेलेला असतो. ती आपली कशीबशी हनुमानाचाच आधार घेत उभी राहते आणि म्हणते की हे कपिश्रेष्ठा, इतके वेळ वानरा माकडा चालू होतं, ती म्हणते हे कपिश्रेष्ठा, तुझ्या बळाने तू मला पराभूत केलं आहे. यक्कातच यक्कातच. ते म्हणाले की या मारासरशी मला एक गोष्ट आठवली आहे. ब्रह्मदेवाने मला कोणालाही पराभूत करण्याचं वचन दिलं होतं, पण ते मला सांगितले होते की वानराच्या रूपात पवनाचा अंश येईल, पवनांचा पुत्र येईल आणि तो तुला असहाय्य अगतिक करेल. त्या क्षणी लक्षात ठेव, तुझा प्रभाव संपेल आणि या लंका नावाच्या नगरीवर एक महाभयंकर संकट येईल, ज्यातून राक्षस कुळाला वाचवणं अवघड आहे. तुझ्याकडून पराभूत होऊन मला त्या गोष्टीची जाणीव होते आहे, कदाचित राक्षसावर महाभयंकर संकट येण्याची स्थिती दिसते आहे, तेव्हा तू आता आत जाऊ शकतोस. लंका हनुमानाला असं का बोलली? हनुमानाला कोणत्या गोष्टीची जाणीव झाली? हनुमानांच्या मनातला विषाद कसा दूर झाला, हे बघूया पुढच्या भागामध्ये. सियावर रामचंद्र की जय.